Belgaum तालुक्यातील बिजगर्णी ग्रामपंचायतच्या अध्यक्षपदी रेखा नाईक यांची नूतन अध्यक्षपदी तर नामदेव मोरे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. बिजगर्णी ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवडणूक सोमवारी सुरळीत पार पडली. या निवडणुकीत रेखा नाईक हे अध्यक्षपदाचे उमेदवार आणि नामदेव मोरे हे उपाध्यक्षपदाचे उमेदवार होते. ग्रामपंचायतचे सर्व 14 सदस्य हा ग्रामविकास महाआघाडीच्या छत्राखाली एकत्र आल्यामुळे अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली. निकाल जाहीर होताच नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पुष्पहार घालून अभिनंदन करण्यात आले.
खास करून सर्व पंचायतचे जे काही सदस्य आहेत, तुम्ही सगळे मिळून एकजुटीनं निर्णय घेऊन जे काय तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरनं एवढंच समजून येतं की तुम्हाला सगळ्यांना त्या गावचा विकासाबद्दल किती काळजी आहे हे समजून येतं.
यावेळी फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करून समर्थकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मृणाल हेब्बाळकर, माजी अध्यक्ष मनोहर बेळगावकर, संदीप अष्टेकर, महेश पाटील, संतोष कांबळे आदी यावेळी उपस्थित होते.